News MH29, आवाज सर्वसामान्यांचा.
आदाब, मी मोहसिन शादाब. आपण पाहत आहात News MH29. Police station Mahagaon परिसरात अग्निशस्त्र बाळगणाऱ्या नांदेड जिल्ह्यातील एकास घेतले ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखे यवतमाळची कारवाई. यवतमाळ जिल्ह्यात अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्यांचा शोध व कारवाई तसेच अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन व्हावे याकरिता पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना आदेशित केले होते. या अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी त्यांचे अधीनस्थ पथकांना गोपनीय माहिती काढून प्रभावी कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक उमरखेड उपविभागात पेट्रोलिंग करीत असताना पोलीस स्टेशन महागाव हद्दीत मौजे खडका फाटा येथे इसम नामे शेख सुलतान शेख मुंशी, राहणार वडसा, तालुका महागाव माहूर, जिल्हा नांदेड हा त्यांच्याकडे अग्निशस्त्र गावठी बनावटी कट्टा बाळगून असून दखलपात्र गुन्हा करण्याची शक्यता आहे, अशी गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. प्राप्त माहितीनुसार पथकाने तत्काळ घटनास्थळ गाठून खडका फाटा येथील राजमाता जिजाऊ उड्डाण पुलाखाली एक इसम हा संशयितरित्या उभा असल्याचे दिसल्याने त्यास ताब्यात घेऊन नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव शेख सुलतान शेख मुंशी, वय वर्ष 22, राहणार वडसा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड असे सांगितल्याने त्याची अंगझडती घेतली असता त्याचे कमरेला देशी बनावटीची पिस्टल कट्टा मिळून आल्याने जप्त करून ताब्यात घेतली. सदर देशी बनावटीची पिस्टल कोणाकडून आणला याबाबत विचारपूस केली असता अमजद खान, राहणार अरुण लेआउट, उमर फारुख शाळेजवळ, वसंतनगर, पुसद, तालुका पुसद यांच्याकडून विकत घेतले असल्याचे सांगितले. वरून नमूद आरोपी शेख सुलतान शेख मुंशी, वयवर्ष 22, राहणार वडसा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड याचे कब्जातून एक देशी बनावटीची पिस्टल जप्त करून आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन महागाव येथे भारतीय हत्यार कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद केला असून पुढील कारवाई पोलीस स्टेशन महागाव यांचे ताब्यात देण्यात आली आहे. सदरची कारवाई डॉक्टर पवन बनसोड, पोलीस अधीक्षक यवतमाळ, पियुष जगताप, अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ यांचे मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा आधार सिंग, गजानन गजभारे, अमोल राठोड, रेवन जागृत, तेजाव रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, सुनील पंडागडे, मोहम्मद ताज, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. पात्रा News MH29.